माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेत मलकापूर तालुक्यातील दुधलगाव बुद्रुक जीवन विकास विद्यालयास 1 लाख रुपयाचा पुरस्कार. महाराष्ट्र शासनातर्फे संपूर्ण महाराष्ट्रात सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या अनुदानित, बिगर अनुदानित शाळांसाठी माहे जानेवारी व फेब्रुवारी 2014 दरम्यान मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण राज्यातून बहुसंख्य शाळांनी या स्पर्धेत आपला सहभाग नोंदवला होता. आपापले वेगळेपण सिद्ध करत या स्पर्धेत शाळांची सजावट, पर्यावरणविषयक बाबी तसेच परसबाग, विद्यार्थ्यांचे मंत्रिमंडळ, बचत बँक तसेच विद्यार्थ्यांसाठी लेखन स्पर्धा, क्रीडा स्पर्धा सोबतच शाळेतील विद्यार्थ्यांच्या विविध स्पर्धात्मक तालुका, जिल्हा, विभाग स्तरावरचा सहभाग तपासण्यात आला होता. स्पर्धेचा निकाल नुकताच जाहीर झाला असून यात दुधलगाव बुद्रुक येथील जीवन विकास विद्यालय हे विद्यालय सर्वच उपक्रमात अग्रनामांकित ठरले आहे. या विद्यालयाचा मलकापूर तालुक्यातून तृतीय क्रमांक प्राप्त झाला असून या शाळेला रोख 1 लाख रुपयाचा पुरस्कारही देण्यात आला आहे. यासाठी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी व सर्वच शिक्षक कर्मचारी यांचा प्रत्येक स्तरातून त्यांना शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. नवील वाघ, मलकापूर तालुका प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र.